H M Ghatmatha news.
सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर. अनेक दिग्गजांना आरक्षण सोडतीत फटका. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय नेत्यांच्या भूमिकेकडे आता लक्ष. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या अठ्ठ्याहत्तर जागांसाठी आरक्षण सोडत मंगळवारी पार पडली. महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी ही आरक्षण सोडत मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात जाहीर केली. सांगली महापालिकेत अठ्ठ्याहत्तर जागा असून यापैकी एकोणचाळीस जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेत. महापालिकेच्या अठ्ठ्याहत्तर जागांपैकी पंचेचाळीस जागा सर्वसाधारण गटासाठी, अनुसूचित जातीसाठी अकरा, अनुसूचित जमातीसाठी एक आणि नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकवीस जागांचे आरक्षण जाहीर करण्यात आले. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेत गेल्या अडीच वर्षापासून प्रशासक आहे. महापालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष हे आरक्षण सोडतीकडे लागून राहिले होते. जाहीर झालेल्या आरक्षणामुळे अनेक दिग्गज नेत्यांना याचा फटका बसणार आहे. त्यामुळे इच्छुक व विद्यमान माजी नगरसेवकांच्या भूमिकेकडे आता लक्ष लागून राहिले आहे.
H M Ghatmatha news.